अखेर लाडक्या बहिणींना तीन हजार मंजूर झाले. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता जमा होणार. पहा, शंभर टक्के खरी बातमी आलेली आहे, कारण पाच मिनिटापूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी दोन हप्ते एकत्र टाकण्याचे आदेश दिले आहे. खूप उशीर झाला ऑक्टोबरचा हप्ता येण्यासाठी, त्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र दिला जाणार आहे, कारण पुढे निवडणुका येणार, त्यामुळे आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे पैसे देता येणार नाही. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी बँकांना कडक आदेश दिलेले आहे. बँकांना सांगितले सुट्टी मिळणार नाही, पैसे आजच्या आज जमा करा. मुख्यमंत्र्यांनी आज पुन्हा दुसरा चारशे दहा कोटीचा चेक बँकांमध्ये वर्ग केलेला आहे, ज्यामुळे आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे डबल पैसे जमा होणार. लाडक्या बहिणीसाठी ताबडतोब निर्णय घेतला गेलाय. दोन हप्ते देण्याचा निर्णय निवडणुकीमुळे घेण्यात आला आहे. आता हे दोन हप्ते एकत्र द्यायचे असल्यामुळे या पैशांचं वितरण हे वेगळ्या पद्धतीनं होणार आहे. पूर्वीचे हप्ते सर्व बहिणीला मिळायचे, पण सोळाव्या आणि सतराव्या हप्त्याचं वितरण दोन नव्या नियमानुसार होणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या एकत्रित हप्त्यासाठी लाडक्या बहिणींच्या तीन वेगळ्या याद्या सरकारने तयार केल्या आहेत. पहिले हप्ते सरसगट सर्व बहिणीला मिळायचे, पण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा जो एकत्रित हप्ता आहे तो सर्व बहिणींना मिळणार नाही. तसेच दोन हप्त्याचे तीन हजार रुपये सर्व बँकेत जमा होणार नाही, कारण सरकारने बँकांचा एक कडक नियम लागू केला आहे. आठ अशा बँका आहेत की ज्या बँकेत जर महिलांचं खातं असेल तर त्यांना कुठलेही पैसे मिळणार नाही. आठ बँकेत खाते असणाऱ्या महिला अपात्र होणार आहे. आठ अशा बँका आहेत की या बँकांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं आहे, ज्यामुळे ज्या बहिणींची खाती या आठ बँकेत असतील तर त्यांनी खाते बदलून घ्या असे स्पष्ट आदेश देण्यात आले आहे. सरकारने पहिल्यांदाच बँकांची यादी जाहीर केली आहे. या यादीतील बँका जर असतील तरच पैसे येतील, अन्यथा पैसे मिळणार नाही. ऑक्टोबरच्या हप्त्याच्या निधी वितरणाची सुरुवात स्वतः मुख्यमंत्र्यांनी केल्यामुळे बँका देखील खडबडून जाग्या झाल्या, ज्यामुळे आता महिलांना मेसेजेस यायला सुरू होणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानुसार आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे आणि परवा बारा जिल्हे अशा तीन टप्प्यात दररोज बारा जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहेत. आता ज्या महिला आजच्या यादीतील बारा जिल्ह्यात राहत असतील त्यांना कोणत्याही क्षणी मेसेज येणार. फक्त त्यांचं बँक खातं या आठ बँकेत खातं नसणं गरजेचं आहे, कारण आठ बँक खाते आहे की ज्यामध्ये जर खातं असेल तर लाडक्या बहिणीला कोणताही लाभ मिळणार नाही असं सरकारनं सांगितलं. पूर्वी सर्व बँकेत पैसे यायचे, पण आता हे पैसे सर्व बँकेत येणार नाही. आठ बँका अशा आहेत की ज्यामध्ये लाखो महिलांचे खाते आहेत, त्या बँकांची खाती आता पूर्णतः रद्द करण्यात आले आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी बँकांना कडक आदेश दिल्यामुळे बँकांनी देखील महिलांच्या खात्यात पैसे सोडणे सुरू केले आहे, ज्यामुळे आता तुम्हाला कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहे. तुम्ही मेसेज चेक करा, पण फक्त या आठ बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला कुठलाही मेसेज येणार नाही. तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून कट होणार आहे, ज्याचं कारण असणार या आठ बँका. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याच्या एकत्रित हप्त्यासाठी सरकारने दोन विशेष नियम लावलेले आहेत, ज्यामध्ये एक बँकांचा नियम आहे जे अंतर्गत आठ बँकेत खाते असणाऱ्या महिला अपात्र होतील, तर दुसरा नियम जो आहे तर तो सगळ्यात भयानक आहे, जो की केवायसीचा नियम आहे. आता ज्या बहिणींनी केवायसी केलेली नाहीये किंवा ज्यांनी केलेली जरी असेल तरी देखील त्यांना आता प्रॉब्लेम होणार आहे.
ज्या महिलांना पती नाही, ज्या महिलांना वडील नाही आणि त्यांनी केवायसीमध्ये त्यांना अडचण येत आहे, तर त्या महिलांचा देखील खूप मोठा प्रॉब्लेम आता होणार आहे. ज्या महिलांनी केवायसी केली आहे त्या बहिणीचे पैसे बंद होणार आहे. सरकारने पहिल्यांदाच महिलांच्या तीन वेगळ्या याद्या जाहीर केल्या आहेत, ज्यामुळे सर्व महिलांना सरसगट हा लाभ आता मिळणार नाही. मग कोणत्या महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता मिळणार आहे, कोणत्या महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता मिळणार नाही, हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण दोन नव्या नियमानुसार ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता वितरण होत असल्यामुळे आज सकाळी पंचवीस लाख महिला बँकेच्या नियमामुळे अपात्र झाले आहेत, तर आणखी पंचवीस लाख महिला या केवायसी केल्यामुळे अपात्र झालेल्या आहेत. आता ह्या टोटल पन्नास लाख महिला अशा आहेत की ज्यांना आता इथून पुढे एक रुपया देखील मिळणार नाही. पन्नास लाख लाडक्या बहिणीचा लाभ अचानक बंद करण्यात आलेला आहे. त्याचं कारण होतं या आठ बँका. या आठ बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्ही सावध होऊन जा, तुम्हाला बँक खाते बदलून घ्यावे लागतील, अन्यथा तुम्ही कायमस्वरूपी अपात्र व्हाल. तसेच या वितरणामध्ये काही जिल्हे असे आहेत की जिथे वितरण होणार नाहीये. पूर्वी सरसगट सर्व महिलांना सगळ्या बँकेमध्ये पैसे यायचे, पण यावेळेस नियमांमध्ये आमूलाग्र बदल झाले आहेत. अतिशय काटेकोरपणे नवीन नियमानुसार ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्त्याचं वितरण होत असल्यामुळे लक्षपूर्वक सगळे नियम आता पाहिले जाणार आहेत. ज्या महिला बँकेच्या नियमात बसतील तसेच ई केवायसीच्या नियमात बसतील त्याच महिलांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता आता जमा होणार आहे. ज्या महिला ई केवायसीच्या नियमात बसणार नाही तसेच ज्या महिलांचं बँक खातं रद्द झालेल्या बँकेत असेल तर त्यांना आता कुठल्याही प्रकारे लाभ मिळणार नाही. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं कोणत्या महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्त्याचं वितरण होत आहे, कोणत्या आठ बँका या याच्यातून रद्द करण्यात आलेल्या आहेत, कोणत्या दोन नियमानुसार वितरण होणार आहे, केवायसी जर केली नसेल तर हप्ता मिळणार आहे का, हप्ता येण्यासाठी कोणत्या बँकेत खातं असणं आवश्यक आहे, आज कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण होणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. तुम्हाला जर पंधराशे रुपयाची गरज असेल तर हा व्हिडिओ पुढचे दोन मिनिटं फक्त लक्षपूर्वक पाहत राहा. आज, उद्या आणि परवा अशा तीन वेगळ्या याद्या सरकारने जाहीर केल्या आहेत, ज्यामध्ये प्रत्येक दिवशी बारा जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे आज शंभर टक्के लाडक्या बहिणींच्या खात्यात या बारा जिल्ह्यात पैसे जमा होणार. फक्त तुमचं बँक खातं या आठ बँकेमध्ये नसणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी वचन दिलं आहे, त्यामुळे आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना मेसेज येणार आहेत. लाडक्या बहिणींना पैसे दिल्याशिवाय बँका बंद करू नका असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस द्यायचा होता, भाऊबीजेची ओवाळणी द्यायची होती, पण उशीर झाल्यामुळे आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता देणं सुरू करण्यात आलेले आहे. तीन चार दिवसांपासून बँका बंद होत्या, त्यामुळे आता तात्काळ बहात्तर तासांच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याचे आदेश आत्ताच देण्यात आले.
पण यावेळेस पैशाचं जे वितरण आहे ते वेगळ्या पद्धतीनं होत आहे, कारण की लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याच्या संदर्भात मोठा नियम बदललाय, ज्यामुळे आठ बँकांची खातीही रद्द करण्यात आलेली आहेत. या आठ बँका अशा आहेत की ज्यामध्ये लाखो महिलांनी खाते उघडलेले आहेत, ज्यांना पंधरा हप्ते देखील याच बँक खात्यात मिळालेले आहेत. पण आता इथून पुढे हे खाते अजिबात चालणार नाही. त्यामुळे तुमचं जर खातं या बँकेत असेल ज्याची यादी पुढे दाखवणार आहे, तर ते तुम्हाला तातडीनं बदलून घ्या, असे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले. मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेल्या बँकांची यादी जाहीर केली आहे. ज्या रद्द झालेल्या बँका आहेत त्याची यादी तुम्ही पाहून घ्या, अन्यथा तुम्हाला खात्यात जमा होणार नाही. कारण की पहा, पाच मिनिटापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील बहिणींची माफी मागितलेली आहे. ते म्हणाले, पैसे द्यायचे होते, थोडासा उशीर झाला, अडचणी आल्या, पण आता पैसे दिले जाणार. आज खरंच महाराष्ट्रात पैशांचा पाऊस पडणार आहे, कारण की आज आज उद्या आणि परवा दररोज बारा जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता दिला जाणार आहे. तुम्ही न्यूज देखील पाहू शकता. आता सरकारने निधी वितरणाची सगळी तयारी केली असून जवळपास तीन ते चार हजार कोटीचा निधी हा अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी देखील पैसे वितरणाच्या चेकवर सही केलेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार. जर तुम्ही आज या लिस्टमधल्या बारा जिल्ह्यात राहत असाल तर आज तुम्हाला पैसे येणार आहेत. उद्याच्या बारा जिल्ह्यांच्या यादीत येत असाल तर उद्या येणार आहे आणि परवाच्या बारा जिल्ह्यांच्या यादीत येत असाल तर परवा येणार आहे. शंभर टक्के फिक्स छत्तीस जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार. फक्त बँकांचा नियम पाळा. या आठ बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाही. मग त्या कोणत्या आठ बँका आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं आहे? पोस्टात खातं असणाऱ्या बहिणींना देखील एक महत्त्वाची सूचना सरकारने दिलेली आहे. त्यामुळे बँकांची यादी आणि जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात स्टॉप करू नका.
आणि आजचे बारा जिल्हे कोणते, कोणत्या आठ बँकेत पैसे येणार नाही, लक्षपूर्वक पहा. आता लाडक्या बहिणींसाठी आज खरोखर वितरणाचा निर्णय घेतला गेला. लाडक्या बहिणीला दिवाळी बोनस यायचा, भाऊबीज यायची होती, पण सुट्ट्या आल्या, सरकारचा निर्णय घेण्यामध्ये उशीर झाला, बँकांना याद्या देऊन टाकल्या आणि त्यामुळेच आज, उद्या आणि परवा जिल्ह्यांमध्ये जे आहे वितरण सुरू केलं. फक्त दोन नियमाच्या अंतर्गतच याचं वितरण होणार आहे. आता त्यामुळे सगळ्यात आधी आपण पाहतोय की दोन नियम कोणते आहेत, कोणत्या दोन नियमानुसार पैशाचं वितरण होतंय. त्यामुळे तुम्हाला समजेल की तुम्ही या दोन नियमात बसत असाल तरच पैसे येतील. आणि सगळ्यात पहिला मुद्दा बँक खातं. पहा, आता तुम्ही नियमात जरी बसले तरी तुमचं जर बँक खातं या आठ बँकांमध्ये असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. पहा, बऱ्याचशा बँकांचं विलिनीकरण झालंय, मर्जिंग झालेलं आहे. पहा, आता देना बँकेमध्ये बऱ्याचशा महिलांनी खातं उघडलं होतं जेव्हा योजना सुरू झाली होती तेव्हा तिचं विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झालं. आता ज्यांचं देना बँकेत खातं होतं त्यांनी आता बँक ऑफ बडोदामध्ये विलिनीकरण झालेलं आहे. त्यांचा कसा प्रॉब्लेम होणार पहा, सांगतो. त्यांनी काय करायचं, बँकेमध्ये जाऊन त्यांचा I F S C code passbook change करून घ्यायचं, कारण की जुना I F S C code असेल का पैसे येण्यामध्ये अडचण येणार.
त्यानंतर तर विजया बँकेचं बँक ऑफ बडोदामध्ये झालं, सिंडिकेट बँकेचं कॅनरा बँक, अलाहाबाद बँकेचं इंडियन बँक, त्यानंतर ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्सचं पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर युनायटेड बँकेचं त्यामध्ये पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर स्टेट बँकेच्या सहयोगी बँकांचं स्टेट बँकेत झालं, आंध्रा आणि कॉर्पोरेशन बँकेचं युनियन बँकमध्ये झालं. आता तुमचं जर खातं या विलिनीकरण केलेल्या बँकेमध्ये असेल तर तुम्ही ते चेक करा, तातडीने तुमचं खातं बदलून घ्या. आता पोस्टातील खात्याचा नेमका काय मुद्दा आहे तो आपण पुढे पाहूया, पण त्याआधी लाभार्थ्यांची अंतिम यादी कशी तयार केली जात आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्हाला हप्ता मिळणार की नाही याची खात्री होईल. पहिला नियम, अर्ज करण्याची वेळ. योजनेचा लाभ खंडित झालेल्या अनेक भगिनींना सप्टेंबरचा हप्ता अचानक मिळाल्यामुळे त्या अपात्र झाल्या नाहीत असे वाटू लागले. मात्र हे लक्षात घ्या, योजनेच्या नियमानुसार जून दोन हजार चोवीस आणि जुलै दोन हजार चोवीस या दोन महिन्यात ज्यांनी अर्ज भरले त्याच भगिनी पात्रतेच्या नियमात बसणार आणि त्यांनाच ऑक्टोबरचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. आपण या दोन महिन्यात अर्ज भरला असल्यास कमेंट करून नक्की कळवा. दुसरा नियम, अखंडित हप्त्यांची अट. ज्या महिला पहिल्या नियमात बसतात त्यांना दुसऱ्या नियमाचेही पालन करणे आवश्यक आहे. जून जुलैमध्ये फॉर्म भरूनही जर तुम्हाला मध्येच कोणत्याही कारणास्तव, उदाहरणार्थ काही त्रुटींमुळे किंवा अपात्रतेच्या निकषांमुळे काही हप्ते मिळाले नसतील तर अशा भगिनींना यापुढे लाभ मिळणार नाही. ज्या महिलांनी जून जुलैमध्ये अर्ज केला आणि सगळे पंधरा हप्ते न चुकता मिळाले त्याच भगिनींचा लाभ यापुढे सुरू राहण्याची दाट शक्यता आहे. लाभ घेण्यासाठी आता राष्ट्रीयकृत म्हणजे नॅशनलाइज्ड किंवा खाजगी प्रायव्हेट बँकांचीच खाती चालणार आहेत. ज्या बँकांचे विलिनीकरण झालंय, मर्जिंग झालंय, पहा आता देना बँकेमध्ये बऱ्याचशा महिलांनी खातं उघडलं होतं जेव्हा योजना सुरू झाली होती, तेव्हा तिचं विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झालं. आता ज्यांचं देना बँकेत खातं होतं त्यांनी आता बँक ऑफ बडोदामध्ये विलिनीकरण झालेलं आहे. त्यांचा कसा प्रॉब्लेम होणार पहा सांगतो. त्यांनी काय करायचं, बँकेमध्ये जाऊन त्यांचा I F S C code passbook change करून घ्यायचं, कारण की जुना I F S C code असेल तर पैसे येण्यामध्ये अडचण येणार. त्यानंतर तर विजया बँकेचं बँक ऑफ बडोदामध्ये झालं, सिंडिकेट बँकेचं कॅनरा बँक, अलाहाबाद बँकेचं इंडियन बँक, त्यानंतर ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्सचं पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर युनायटेड बँकेचं त्यामध्ये पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर स्टेट बँकेच्या सहयोगी बँकांचं स्टेट बँकेत झालं, आंध्रा आणि कॉर्पोरेशन बँकेचं युनियन बँकमध्ये झालं. आता तुमचं जर खातं या विलिनीकरण केलेल्या बँकेमध्ये असेल तर तुम्ही ते चेक करा, तातडीने तुमचं खातं बदलून घ्या. आता पोस्टातील खात्याचा नेमका काय मुद्दा आहे तो आपण पुढे पाहूया, पण त्याआधी लाभार्थ्यांची अंतिम यादी कशी तयार केली जात आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्हाला हप्ता मिळणार की नाही याची खात्री होईल.
पहिला नियम, अर्ज करण्याची वेळ. योजनेचा लाभ खंडित झालेल्या अनेक भगिनींना सप्टेंबरचा हप्ता अचानक मिळाल्यामुळे त्या अपात्र झाल्या नाहीत असे वाटू लागले. मात्र हे लक्षात घ्या, योजनेच्या नियमानुसार जून दोन हजार चोवीस आणि जुलै दोन हजार चोवीस या दोन महिन्यात ज्यांनी अर्ज भरले त्याच भगिनी पात्रतेच्या नियमात बसणार आणि त्यांनाच ऑक्टोबरचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. आपण या दोन महिन्यात अर्ज भरला असल्यास कमेंट करून नक्की कळवा. दुसरा नियम, अखंडित हप्त्यांची अट. ज्या महिला पहिल्या नियमात बसतात त्यांना दुसऱ्या नियमाचेही पालन करणे आवश्यक आहे. जून जुलैमध्ये फॉर्म भरूनही जर तुम्हाला मध्येच कोणत्याही कारणास्तव, उदाहरणार्थ काही त्रुटींमुळे किंवा अपात्रतेच्या निकषांमुळे काही हप्ते मिळाले नसतील, तर अशा भगिनींना यापुढे लाभ मिळणार नाही. ज्या महिलांनी जून जुलैमध्ये अर्ज केला आणि सगळे पंधरा हप्ते न चुकता मिळाले, त्याच भगिनींचा लाभ यापुढे सुरू राहण्याची दाट शक्यता आहे. लाभ घेण्यासाठी आता राष्ट्रीयकृत म्हणजे नॅशनलाइज्ड किंवा खाजगी प्रायव्हेट बँकांचीच खाती चालणार आहेत. ज्या बँकांचे विलिनीकरण झालंय किंवा ज्या सहकारी बँका म्हणजे कोऑपरेटिव्ह बँक्स आहेत किंवा सोसायटी आहेत, त्यांची खाती अजिबात ग्राह्य धरली जाणार नाहीत. केवळ संपूर्ण देशभर कार्यरत आणि आधार संलग्नता होणाऱ्या बँकांची खातीच यापुढे वैध ठरतील. ई केवायसीची प्रक्रिया सरकारने मध्यंतरी एक अफवा उठली की थांबवली थांबवली, पण पहा, सरकारने अजूनही क्लिअर त्याच्याविषयी काही सांगितलेलं नाहीये. अजूनही तारीख तीच आहे आणि त्यामुळे मुद्दा परत तोच आहे. बहिणीला परत तेच टेन्शन येत आहेत की काय होणार आहे, बऱ्याचशा महिलांचे पती नाहीयेत, काहींचे वडील नाहीयेत, मग त्यांनी नेमकं काय करायचं? हा मुद्दा परत तिथे उपस्थित होत आहे. त्यामुळे हा परत एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी बनणार आहे. त्यामुळे आता लवकरच यावर काहीतरी सोल्युशन निघणार आहे, त्यावर आपण व्हिडिओ परत घेऊनच येऊ. पण तरी तोपर्यंत तुम्ही केवायसी करण्याचा प्रयत्न करा. तुमचं जर सगळं केवायसी असेल तर गाफील राहू नका. केवायसी त्या ठिकाणी करणं अतिशय गरजेचं आता होऊन बसलेलं आहे. जर तुम्हाला या माहितीबद्दल किंवा योजनेबद्दल काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.